नमस्कार मित्रांनो, बघा आज आलोय टमाटे तोडायला. टमाटे तोडाय म्हणजे दुसऱ्याच्या रानात नाही बरं का, आपल्याच रानात. आणि इकडं माझी बायको आहे पलीकडल्या साईडला, इकडं आहे माझी मोठी वहिनी. ते टमाटे तोडत्यात, मी वाहतोय. अ काय पुष्पराज झुकेगा नाही साला, अ का खांदा केला कसा. आणि तुम्हाला गोल गोल लाल लाल टमाटे दाखवतो मी, फक्त वाहायला आहे आणि दोघी जण तोडायला. हो का टमाटे कसा आपला मळा फुलला आणि का गुलाबासारखा, पण भावच नाही, काय करायचं. असू द्या, भाव नसला तरी चालेल, रुपया किलो गेला तरी परवडते आपल्याला. <laughs> हे आपला मळा.
महाराज झुकेगा नहीं साला.
पुष्पाराज झुकेगा नाही साला हे डायलॉग आहे. आणि इकडे कॅरेट बघा फुल भराय चालू आहेत, तिकडे टमाटे वाहत आहे, मीच एकटा.
किरण राज आहे किरण राज.
आणि इकडे आहे माझी बायको नेहा बाय, दिसती दाखव घोडा तो तुझं. बघा इकडे घोडा. आणि इकडे दुसरी काळी मैना म्हणजे आमची वहिनी, आम्ही काळी मैना म्हणतो, ही आमची वहिनी बाय.
हाय मित्रांनो, या टमाटर तोडायला.
बघा लाल लाल टमाटर कसा आहे आपला लाल छप्पर छान, लाल छप्पर छान कसा लाल छप्पर छान या खायला आपल्या म-, मळ्यातलं.
चला कमेंट लाईक द्या आमच्या टमाटाला, काही भाव आले पाहिजे.
कसं वाटला हा ब्लॉग सांगा कमेंटमध्ये नक्की. लाईव्ह लाईक करा, शेअर करा.
लाईव्ह आणि लाईव्ह येत जा.
बाय, चला धन्यवाद.